मंगलदिनी थायलंडचे भंते
डावडे.
पूज्य भंते डाउडिन हे विदेशामधून आपल्या यवतमाळ शहरामध्ये आलेले आहेत आणि थायलंडवरून या ठिकाणी आलेले आहेत.
थायलंडवरून.
वाघापूरमध्ये त्यांची धम्मदेशना होती आणि ही धम्मदेशना खरोखर अ, उपासकांच्या मनामनामध्ये ते भरलेली आहे आणि उपासक सुद्धा त्या ठिकाणी खूप असे आनंदी होऊन गेलेले आहेत. त्यांच्यासोबत भंते संघरत्न जे आहे
संघरत्न
सात सात
आणि त्यांचे कार्यकर्ते आहेत, सर्व परिवारात आहे.
थोरले परिवार.
आणि ह्या मंगलदिनी योगायोग बघा की बुद्ध म्हणतात पारमितेला खूप महत्त्व आहे. बुद्धांचा संदेशच अ, डाउडिन भंते भारतभर पोहोचविण्याचं ते कार्य करत आहेत. आणि अशा या मंगल वातावरणामध्ये भंतेजीचे कमलपुष्प, कमल पावलं आमच्या ह्या बांगडनगरच्या आमच्या या गजभिये परिवारांच्या घरी भंतेजीचं हे पाऊल आम्हाला लाभलं. आम्ही खरोखरच पुण्यवान झालेलो आहोत, पुण्यवान झालेलो आहोत.
साधू साधू.
आणि खरोखरच त्यांची प्रतिक्रिया मला माझ्या Bhimkranti या यूट्यूब चॅनलला आम्ही नक्कीच लावणार आहोत. आणि असेच भंतेजीचं योगदान, भंतेजीचं मार्गदर्शन आमच्या उपासकांना सदोदित राहो. आम्ही आमच्या चॅनलमार्फत भंतेजीचे विचार, संघरत्नजींच्या विचार हे भारतभर पोहोचविण्याचं पुण्य आम्हाला लाभो अशी मंगल कामना करतो आणि इथेच थांबतो.
सात
जय हिंद.
जय चला.
सात सात.